नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. आज लई दिवसात व्हिडिओ असणार आहे बरं का. काय झालं माहिती आहे का, व्हिडिओच टाकलं नव्हतं, त्यामुळे आज लई दिवसात असणार आहे. शेळ्यांना वैरण घरी हिंडायला सोडायचं बंद केलंय बरं का. शेळ्यांना घरी वैरण घालायला लागलोय, पण शेळ्या वैरण घरी म्हणजे असं मसरांवानी गायांवानी नीट खात नसते ते बरं का. शिल्लक राहते वैरण त्यांची भरपूर, पाला पाला खाते त्या वैरण राहते. सकाळी सकाळी ह्यांना थोडासा भरडा घालून वैरण घातल्या आणि आता ही वैरण उरलेली आपण गाईला आणि म्हशीला घालणार आहे. पाडी एवढी झाल्या बरं का, गाईला पाडी झाल्या आणि पाडी एवढी झाल्या मोठी. <laughs> पाडी एकदम छान आल्या आहे.
हाय.
तिथं पडते का काय झाड आता त्याला बांधायला नाही पाहिजे, लिंबू झाड उचलून काढेल पाणी. दोन शेळ्या यायला झाली तर बरं का. ही आणि हे हे जरा थकले, काय थकले काय माहिती. गेल्या वेळी पण यायला झालं तेव्हा थकलं होतं, आता पण थकले. टॉनिक चालू केले असते, टॉनिक दोघींच्या मध्ये एक एक कॅरेट घालतोय बरं का. आता ह्याला चांगलं लागायला लागले,
नवीन वैरण आल्या नाही आता वर.
नवीन आल्या वैरण. त्या दोघींना सोडू काय मोकळं आता.
हं.
शेळ्या हरभऱ्याच बुसकट लय भारी खाते बरं का. आमच्या शेळ्यांना पुरतच नाही, थोडंसं हाय पिल्ल्यांना घालतोय, पिल्ले पाक फुसून खाते. ते दावण दाखव त्यांची, पाक फुसून त्यात काडी सुद्धा राखली नाही, इतकं भारी खाते. की पळत आल्या खायला. ह्या दोन पाटा मोठ्या आहेत, ह्या खाऊ देत नाही म्हणून ह्यांना बांधून घालायला लागलोय आता. ही सहा महिन्याची पाटा आहे बरं का, सहा महिन्याची पाटा एकदम चांगली आहे, तांबड्या मोठ्या शेळीचे. आणि आता गाभण गेलं एक धरते का नाही काय माहिती, पण हरभऱ्याच बुसकट एवढं भारी खाते ते, तर काय सुद्धा राखलं नाही, इतकं भारी खाते, लय मस्त खाते. आता आम्हाला हरभऱ्याच बुसकट मिळालं तर घ्यायचा. ह्या शेळीला टॉनिक चालू केलं. ह्या शेळीची तब्येत सारखी बिघडते, बिघडते म्हणजे काय खराब होते शेळी बरं का, तिला दुसरं काय नाही होत, फक्त शेळी ठकत्या म्हणजे बारीक लय होत्या. आता गाभण गेल्या, गाभण गेल्यावर शेळी लय भारी दिसत्या आणि येली का शेळी पाक भातुड्यावर दिसत्या, पातळ दिसत्या. त्यामुळे तिला आता टॉनिक चालू केलं. टॉनिक चालू केल्यावर जरा सुधारले. टॉनिक कुठलं चालू होतं?
हे बघा, हे टॉनिक चालू आहे शेळीला. त्यांना खरंच तब्येत चांगली होते बरं का ह्या टॉनिकने. ही टॉनिक चालू केली शेळीला, शेळीला आठ दिवसात फरक लय फरक पडला. लय खराब झालेली होती शेळी, आठ दिवसात चांगला फरक पडला याने. विटा ओ विटा सहाशे रुपयाला आहे का की कितीला?
काय माहित नाही मला.
पाचशे रुपयाला काय तर वाटतं. काय झालंय काय? साडेसहाशे रुपयाचा येईल टॉनिक. खरं रिझल्ट पण चांगला आहे बरं का, शेळ्या लगेच चांगल्या होते. तर शेळ्याने खाऊन उरलेली वैरण नाही ही आता टाकायची म्हशीला. शेळ्या सगळा चारा खात नाही त्या. आता सकाळी सकाळी लवकर चारा घातल्यामुळे जास्त खाल्ल्या नाही त्या. आता एवढाच खा, ह्यात वाळली मिक्स करतो. आणि लय जण म्हणते ते सुपर नेपेर खाते ते का, सुपर नेपेर चांगलं खाते बरं का शेळ्या. आता सकाळ सकाळी त्यांनी जरा भरडा खाल्लेला असतो त्यामुळे नीट खात नाही त्या. पण संध्या दुपारी जेव्हा घालतो ना तेव्हा लय भारी खाते त्या. आता उगाच म्हशीला घालायची असते ह्यांच्या पुढे जरा शेंडा शेंडा म्हणजे पाला पाला खाते ते, राहिलेले म्हशीला घालायचं म्हणून त्यांना सकाळ सकाळ घातले. पाटा दाखव चांगला.
ऐ काळ्या काळ्या,
काळू पूर्ण गोटेची राखण करतोय बरं का. कोंबड्यांची अंडी निघालेली आहे, ह्याला तोंडाला येते तेवढी खातोय, तोंडाला येत नाही त्याला राखत बसतोय.
आपणच खातोय.
कावळा येऊ देत नाही, मांजर येऊ देत नाही. ह्याच्या ह्याला खायला येत नसत ना कुणाला खाऊ देत नाही तो. कावळ्याला मांजराला नंतर राखत बसतोय, अजिबात तिथे येऊन देत नाही. तर असू दे, कसं वाटलं व्हिडिओ सांगा. लय दिवसात व्हिडिओ आहे बरं का, त्यामुळं शेळी लयच खराब झाली आहे, लय खराब.
हम्म.
तिला टॉनिक चालू केले आजपासून, बघूया असू दे. त्या पाडी कशी छान आहे ना, पाडी मस्त आहे. पाडी पाडी कशी आहे सांगा बरं का. गाय गाईचं दूध काढतोय जरा जरा, तरी पण पाडी चांगली आहे, मस्त आहे पाडी. जवळ बघ कशी, गुड आहे गुड.
छान आहे, मस्त आहे पाडी. खाते तर वैरण बिरण लय भारी खाते, भरड खाते, आता वैरण खाते, गाईचं जरा जरा दूध पिते. निम्म ह्याला सोडतोय, निम्म काढतोय. आणि गाई एकदम समाधान आहे बरं का, दूध बीध काढू देते. मी दूध काढतानाच तुम्हाला व्हिडिओ दाखवते. लय छान आहे, लय समाधान आहे गाई, कोणाला पण काढू देते.
कोणाला पण काढू देते दूध.
छकुली काढते, भैया काढते, आम्ही दोघं जण काढतोय. तर असू दे, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आता सकाळी यांना चारा घातलाय, आता ह्यावर एक वाजता चारा घालणार आहे. तोपर्यंत शेळ्या आराम करते त्या, निवांत रेस्ट घेते त्या. हिंडायला सोडलं ना लय ताप व्हायला लागला, शेळ्या चारून यायचं, परत घरचं करायचं आणि शेळ्यांना घरी घरी वैरण आणून घालायचं, लय ताप व्हायला लागला. म्हणून डायरेक्ट घरीच घालायला चालू केलं. त्यामुळं लय ताप होत नाही शेळ्यां. शेळ्यांचा पण लय ताप नसते, फक्त सकाळ संध्याकाळी चारा घालायला पाहिजे, झाडून काढायला पाहिजे. पाऊस आल्यावर जरा त्रास होतोय बरं का, कुठल्या पण कामात त्रास हे असतोच, कष्ट हे असतं. कष्ट केल्याशिवाय कुठलं काही मिळत नसते बरं का. फुकट आणि फुकट मिळालेल्याचं फुकट मिळालेल्याला किंमत पण नसते. जेव्हा कष्टानं कमवतो ना तेव्हा त्याचं त्याला किंमत असते, आणि कष्ट बिना कष्टाचं कमवतो ना त्याला किंमत नसते. आई तर खाणाराला बघा त्याला त्याची किंमतच नसते. त्यामुळे कष्ट करायला लागतंय, कष्ट केल्याशिवाय कुठलं मिळत नसतंय. असू द्या, आता एक वाजेपर्यंत घरातलं सगळं आवरायचं. आता किती वाजले? साडेनऊ वाजले का?
हम्म, साडेनऊ पावणे.
साडेनऊ वाजले. आता साडेनऊ वाजले असले एक वाजेपर्यंत रेस्ट घ्यायचं. एक वाजता जाऊन एक बिंडा वैरण आणायचं, कटर करायचं आणि शेळ्यांना घालायचं. मग विषय संपला. संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत काही नाही. पाच सहा वाजता थोडीशी आणखी वैरण घालायचं, संपलं. <laughs> तर कसं वाटलं व्हिडिओ सांगा. आणि लय दिवसात व्हिडिओ आहे, व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांना सपोर्ट करा. आणि व्हिडिओ कसा वाटतोय नक्कीच सांगा बरं.